माजिवडा-लोढा भागातील नाल्यावरील सुमारे 25 वर्ष पूल जुना आणि जीर्ण झाला असून वाढत्या लोकसंख्येनुसार आमदार श्री संजय केळकर यांनी केलेली नवीन पुलाची मागणी मान्य करण्यात आली आहे. लवकरच नवीन पुलाच्या कामाला सुरुवात होणार असल्याने परिसरातील वाहतुकीचा ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. बुधवारी आमदार संजय केळकर यांनी अधिकाऱ्यांसमवेत या स्थळाची पाहणी केली. यावेळेस MMRDAचे अभियंता नितीन कांबळे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता आनंदा नाडविलेकर उपस्थित होते. जय भवानी नगरपासून बाळकुम गावाला जोडणारा पूल अवघा 8 मीटर रुंद असून सुमारे 25 वर्ष जुना आहे. या परिसरात मोठमोठी गृहसंकुलं उभी राहिली असून वाढत्या लोकसंख्येला ही वाहतूक व्यवस्था तोकडी होती. याबाबत श्री केळकर यांनी पाठपुरावा केला होता.